नमस्कार, अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कोटाची आमटी. तर ही सोलापूर स्पेशल अशी कुटाची आमटी आहे. भाजीला काही नसतं तेव्हा अशी ही आमटी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक टोमॅटो कट करून घेतला आहे. त्यानंतर इथे इसूर घेतला आहे, हळद घेतली, मोहरी, जिरं, लाल तिखट घेतलं आहे, कोथिंबीर घेतली, ठेचलेला ताजा ताजा लसूण घेतला आहे, कसुरी मेथी आणि कांदा घेतला एक चिरून. तर एक टोमॅटो कांदा नसेल घालायचा, नुसत्या कुटाची करायची असेल तरी चालेल. इथे आपण कढईमध्ये 2 पळी एवढं तेल घालून घेतलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरं घालायचे. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडायला पाहिजे, म्हणजे आमटीलाही स्वाद छान येतो. त्यानंतर आपण याच्यात ठेचलेला लसूण घातलेला आहे. ताजा ठेचून लसूण घालायचा म्हणजे आमटी छान लागते. बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे. कढीपत्त्याची पानं घातलीत. कढीपत्ता घालताना तोडून घालायचा म्हणजे स्वाद येतो. चिमूटभर हिंग घालायचा आहे आणि कांदा चांगला लाल होऊ द्यायचा. कांदा चांगला लालसर झाला की यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. तर बारीक कट केलेला इथे टोमॅटो घालून घेतोय आता आपण. कांदा आणि टोमॅटो नसेल घालायचा तरी चालेल, फक्त लसूणाची फोडणी द्यायची आणि शेंगदाण्याचा कूट घालून मसाले घालून आमटी छान तयार होते ते सुद्धा. यावर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे म्हणजे टोमॅटो पटकन शिजलं जातं. याला कांदा टोमॅटोची आमटी किंवा कुटाची आमटी असंही म्हटलं जातं. तर मस्त ऑप्शन आहे, भाजीला काही घरात नसतं तेव्हा. यात आता आपण मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातली, 1 चमचाभर एवढा काळा मसाला म्हणजे इसूर आहे हा. काळा मसाला घातल्यानंतर गरम मसाला देखील घालायची गरज नाही, कारण ह्याच्यात भरपूर गरम मसाले असतात. अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतली. चांगलं तेलावर मसाले परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो आणि मसाले चांगले एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा तेल छान सुटलेलं आहे. यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी भाजलेली किंवा न भाजता घातली तरीही छान लागते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता आपण घालणार आहोत भाजलेल्या शेंगदाण्याचा 2 चमचे कूट. कूट ही मसाल्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर जर कूट घातला तर भाजी कधी कधी कलर येत नाही आणि पांढरट कलर दिसतो. यामध्ये घालून घ्यायचे अर्धी वाटी एवढं पाणी. तर इथे कडकडीत चांगलं गरम पाणी केलं आहे मी. थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणीच घालायचे भाजीमध्ये. आमटी छान टेस्टी अशी तयार होते. तर आता अजून थोडंसं मला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. परत अर्धी वाटीचे एवढं पाणी घालून घेतले आणि मसाले सगळे एकजीव करून घेतलेले आहेत. आता हे 2 मिनिटासाठी चांगलं शिजवून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे, कारण आपण मगाशीही मीठ घातले टोमॅटोवर. हे बघा मसाले मस्त शिजलेले आहेत. आता एवढे आपल्याला जेवढी आमटी बनवायची तेवढं पाणी घालून घ्यायचे. 2 ते 3 वाटी मी याच्यामध्ये पाणी घालून घेतले. गरम पाणीच घालायचे, मस्त तरी येते आणि टेस्टही छान लागते. तर या बघा जास्त मसाल्याचाही आपण वापर केलेला नाही आणि तेलही जास्त वापरलेला नाही. तर आता आपण याला मीडियम गॅसवर उकळून घ्यायचे. तोपर्यंत आता आपली भाकरी तयार होते. तर बारीक चिरलेली वरतूनही कोथिंबीर घातली.
हे बघा, याला कुटाची आमटी किंवा टोमॅटो कांद्याची आमटी असेही म्हणू शकता. मस्त टेस्टी आणि तरीदार अशी आमटी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त आमटी तयार आहे. याच्यासोबत ज्वारीची भाकरी, लोणचं आणि कांदा. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.